चालू केले. एक रोज लाईव्ह येऊ, आपल्या परिवाराशी बोलू, की जेणेकरून प्रत्येकाने कमेंट करायचे. हा, जो पण आपल्या आता लाईव्ह मध्ये असेल प्रत्येकाने कमेंट करायचे आहे. आणि आपण रोज की आज दिवसभरामध्ये तुम्हाला माहिती आहे ग्राउंडचे अपडेट देत असतो, तुम्हाला ग्राउंडचे अपडेट देत असतो, कारण की आता सध्या पावसामुळे बाहेर काही जाणं होत नाहीये. नाहीतर तुम्ही मागे इथून पाहिलं असं ग्राउंड रिपोर्ट डायरेक्ट कशा पद्धतीने ग्राउंड चालू आहे विद्यार्थ्यांचे तुम्हाला मी ग्राउंडच्या रिपोर्ट देत असतो. तर प्रिय मित्रांनो, आता लक्ष द्या, आपल्याला आता म्हणजे काय काय या तुमचेच डाऊट आहेत. बघा की ग्राउंडचं काही म्हणताय की समय आजारी आहे, मग मला तिथे गेल्यावर जर मी पोहोचलो नाही, मला नंतर चान्स देतील का, हा एक तुमचा मुद्दा आहे. सर पुणे कारागृह, नागपूर कारागृह, म्हणजे तिथं कारागृहाच्या जागा आहे तिथं तिथं आपल्याला कधी हॉल तिकीट देतील बा, हे तुमचे परत ते नऊ हजार जागा रायगडचं कधीपासून, हे ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंडसाठी गेले नाही त्यांना परत चान्स मिळेल का, हे विद्यार्थी तुमचे डाऊट. त्याच्यानंतर चोवीस तारीखला कुठले कुठले ग्राउंड रद्द झाले, बरोबर आहे की नाही, हे डाऊट आहेत तुमचे. त्यात ना त्यात माझे प्रिय मित्रांनो, मुंबईमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की जुलै ऑगस्टला सरजी पाऊस असतो, तर मग या पावसात ग्राउंड घेतील का, बरोबर की नाही, हे तुमचे डाऊट. सर्वात पहिले आवाज येतोय का तुम्हाला, मला ते सांगा बरं, क्लिअर आवाज येतोय का कमेंटमध्ये, आवाज आवाज क्लिअर आहे का? त्याच्यानंतर वीस सप्टेंबर पासून आवाज क्लिअर आहे, यस ओके दादा येतोय आवाज, बरोबर. त्याच्यानंतर वीस सप्टेंबर पासून म्हणजे आताच तुम्ही बातमी पाहिली असेल, आचारसंहिता चालू आहे बा. आता बघा आपण काय करणार आहे, असं नाही की डेली माझे प्रिय मित्रांना आपण आता आणि तुम्ही पण चर्चा करायची, सर्वात पहिले कशा पद्धतीने चर्चा करायची की तुमचे पण डाऊट तुम्ही सांगायचे की हो सरजी हे हे डाऊट. त्याच्यानंतर रोज आता बघा पेपरचं कशा पद्धतीने, तर दादा नो सर्वात पहिले ग्राउंड तारीख वाढून देत आहे का, तर हो, काही ठिकाणी ठाण्यालाच झाला आज, काही विद्यार्थी आपले गेले होते की ग्राउंडची तारीख ते विचारत होते तुम्हाला ग्राउंड आता आहे द्यायचं की नंतर द्यायचं बा, मग एक अर्ज लिहून द्या. मग अर्ज लिहून दिल्यावरती मग ते त्या अर्जावरती तुम्हाला सांगत होते हो बा तुम्ही नंतर या शेवटी, हो मुंबईचं ग्राउंड कधी वगैरे सर्व आपण सर्व बोलणार की नंतर या तुम्ही शेवटी, असा अर्ज देऊन त्यांना ग्राउंडला चान्स देत आहे. हा एक मुद्दा तुमचा क्लिअर झाला की तुम्ही ग्राउंड तिथे गेल्यावरती एखादा आजारी असेल आजारी असेल पोहोचला नसेल, ग्राउंड मिस झालं, असं नाही समजायचं की माझं ग्राउंड मिस झालंय. हो नाशिक सिटीचं ग्राउंड होणार आहे.
होणार आहे ग्राउंड. तुमच्या कमेंट पण नक्कीच रिप्लाय देईल. मग दादांनो, हे ग्राउंड एखादा विद्यार्थी आजारी पण असेल, घाबरू नको दादा, तुला चान्स भेटणार आहे, चान्स भेटणार आहे तुला. म्हणून त्या पद्धतीने चान्स भेटणार आहे की जरी आजार असेल तरी आपलं की मी असं असं किंवा सर घेऊन जायचं की सर मी पोहोचलो नाही, ते शेवटचा दिवस त्यांना ठेवणार आहे. त्याच्यानंतर रायगडचा एक तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहे. विद्यार्थ्यांना हॉल तिकीट पण येऊन गेलेले की रायगडचं एक तारखेपासून ग्राउंड, रस्त्याला ग्राउंड आहे, हे तुम्ही समजून घ्या, रस्त्याला ग्राउंड आहे दादांनो. त्याच्यानंतर ज्या आता चोवीस तारीखचं ग्राउंड आज कुठलं कुठलं बघा, लक्ष द्या. आजचे जे ग्राउंड रद्द झाले दादांनो, आज धुळे, नंदुरबार, लातूर इथले ग्राउंड रद्द झालेले आहेत, त्यांना नंतर तारखा दिलेल्या आहेत. धुळे नंदुरबारवाल्यांना काहीतरी पाच सहा तारीख सहा तारीख दिलेली आहे. म्हणजे याच्यानंतरच्या तारखा ज्या बसतायत का, म्हणजे जे शेड्यूल टाकले ना त्या शेड्यूल त्या शेड्यूलमध्ये ते शेड्यूल कंटिन्यू करतायत आणि मग तिथून जवळचा शेवटचा दिवस एंड होता ना, तिथून जे ज्या दिवसाचं ग्राउंड मिस झालं त्या दिवसाचं ग्राउंड. नंदुरबारचा कट ऑफ अजून दादा अजूनही सांगताय ना, अजून ग्राउंड चालू आहे. तुम्ही जर नंदुरबारची लिस्ट पाहिली असेल, नंदुरबारची लिस्ट पाहिली असेल, नंदुरबारच्या लिस्टमध्ये दादा दहा दहा मुलांचे त्यांनी एक पेज बनवलेले आहे, तुम्ही पाहिलं असेल जे पण नंदुरबार, त्याच्यात दहा मुलांपैकी काही पेजमध्ये डायरेक्ट पाच ते सहा विद्यार्थी डायरेक्ट फेल आहेत, चारच पास आहेत, काही ठिकाणी पाच विद्यार्थी पास आहेत, काही ठिकाणी सहा विद्यार्थी पास आहेत. येईल रायगडचे पण हॉल तिकीट बाकीच्यांचे अजून आले नाही म्हणतायत, येतील दादा एक तारखेपासून ग्राउंड आहे ते. तर पाच ते सहा विद्यार्थी नापास आहेत दादा, म्हणजे पाच ते सहा विद्यार्थी दहा पैकी पाच ते सहा नापास आहेत, फेल. म्हणजे विचार करा, ऑलरेडी ऍबसेंटी बी तीस टक्के आहे, ऍबसेंटी पण आहे विद्यार्थ्यांची. हो कट ऑफ दादा यावेळेस कट ऑफ कट ऑफ बद्दल बोलणार आहोत आपण, हो नक्कीच बोलणार आहोत, असं बी नाही काही त्याचा पूर्ण अभ्यास करूनच बोलणार आहोत, असं डायरेक्ट अंदाजीने बोलणार आहोत. मग नंदुरबारचं तर का जर म्हटलं ना, मार्क खूप कमी येत आहेत विद्यार्थ्यांना. आणि आपण काय करत पहिले आपल्या अजून एक काय आहे दादा, आपण एखाद्याच जर बघून घेतलं ना की एखाद्याच मार्क सत्तेचाळीस टाकलाय पंचेचाळीस घाबरून जातो. हो पंचवीस तारखेला जा ना ग्राउंडला, का तुम्हाला तुमचं ग्राउंड आहे तर बिंदास जा ना, पण नंदुरबारवाले जा जा बिंदास जा, असं काही नाही. बरेच विद्यार्थ्यांचं म्हणणं सर आधीच कॅन्सल झाले सांगतील का, नाही नाही दादा, त्या दिवशी तुम्हाला पोहोचावं लागेल ते ग्राउंडवरती, ती परिस्थिती पाहून मग ते तारीख देतायत, कॅन्सल करतायत, असं डायरेक्ट आधीच कॅन्सल नाही होत आहे. हा गैरसमज काढून टाका. आज मला वाशिमहून एका विद्यार्थिनीचा कॉल आला, सर माझं नाशिकला ग्राउंड आहे, नाशिकला ग्राउंड आहे, ते काहीतरी सत्तावीस अठ्ठावीस तारीख सांगितली तिने, म्हणे कॅन्सल झाले का ग्राउंड? आता तसं नाही राहत, तुम्ही ज्या दिवशी पोहोचा तिथं पोहोचा, तिथली परिस्थिती पाणी जर जास्त असेल तेव्हा तुम्हाला नेक्स्ट तारीख दिली जाते दादा. हो परत ओके, हा पेपर स्कोर वाढत नाही दादा. आता याच्या दादाचा प्रश्न आहे बरं का, लक्षात घ्या. आपण आता बोलायचं आपला यस आपला रोज सायंकाळ आता नऊ वाजता येणार आणि आपले जे डाऊट आहेत ना, अहो आपला एक परिवार आहे, असं काही नाही किंवा युट्यूब चॅनल आहे राहुल सर, अरे कारण की आपलं एक कंटिन्यू संभाषण पण राहील, रोजची रोज अपडेट पण भेटत जाईल, कशा पद्धतीने काय चालू आहे काय नाही, विद्यार्थ्यांचा प्रॅक्टिस काय चालू आहे, विद्यार्थ्यांचे मार्क काय चालू आहेत, पेपर पेपरचे मार्क वाढवणं एकच पर्याय आहे. आता आता ग्राउंड चालू आहे, थोडे दिवस राहिले, पन्नास साठ दिवस, चाळीस तीस चाळीस दिवस असतील किंवा तीस दिवस महिना बी वेळ. आता याला एकच आहे भाऊ, पेपर टेस्ट सिरीज देणे. मी माझ्या ऑफलाईनला पण सांगत असतो, असं काही नाही. आणि एवढं संकमल सांगतो ना, असं काही नाही बा यार युट्यूबला आलो आणि मग युट्यूबला काहीतरी खोटं बोलणार, हे असं काहीच होणार नाही. पेपर पेपर टेस्ट द्यावं लागतील, रोज दोन पेपर द्यायचा, रोज दोन पेपर टेस्ट. आता मी दुपारी पण व्हिडिओ टाकलेला आहे ना, दुपारी इव्हिनिंगला एक व्हिडिओ टाकलाय, त्याच्यात बोललोय, कारण की पेपर टेस्ट रोज द्यावं लागतील आणि दोन पेपर सोडवायचे, एक नाही दोन. आता मग बरेच जणांचं म्हणणं आहे की सर जे दोन पेपर मग बोर होऊन जातो, ऑफलाईन जर दोन्ही दिले ना ऑफलाईन पेपर, असे ऑफलाईन पेपर बघा हे असे दिले ना बोर होऊन जातं आपण. मग त्यासाठी काय करावं लागेल, एक ऑनलाईन एक ऑफलाईन दोन ठेवायचे, एक ऑनलाईन द्यायची, ऑनलाईन द्यायची ऑनलाईन. आता बघा लक्षात, तुम्ही कुठेही सुद्धा द्यायला लागला, माझ्याकडे पण ऑनलाईन टेस्ट आहे, ज्या कोणी विद्यार्थ्याला घ्यायचं असेल ना माझा नंबर आहे तिथं कुठेतरी व्हिडिओवरती घ्या युट्यूबवरून. ऑनलाईन टेस्ट आहे, रोज शंभर मार्काचा टेस्ट आहे, एक तीस मार्काचा लाईव्ह लेक्चर पण घेणार, शंभर नक्कीच घेणार. आता सध्या विद्यार्थ्याच्या ग्राउंडमध्ये बिझी आहेत म्हणून आपण ऑफलाईनला पण विद्यार्थी कमी आहेत. एक ऑनलाईन टेस्ट दुपारी चालू आहे, माझ्याकडे पण टेस्ट आहे, रोज शंभर मार्काची टेस्ट आहे आणि तीस मार्काची पण टेस्ट आहे. ज्या विद्यार्थ्याला घ्यायचं असेल त्याने मला व्हॉट्सअपला मेसेज करा, असं काही नाही. आणि दुसऱ्या प्लॅटफॉर्मला बी घेतले तरी चालेल ना, असं काही नाही माझ्याकडेच घ्यायला पाहिजे. मग आता तुम्ही म्हणणार की राहुल सर मागे प्रमोशन, हे भाऊ नाही जातात, तसं काहीच नाही, दुसऱ्याकडे बी घेतलं तरी चालेल. ओके ओके, ग्राउंड प्रॅक्टिस चांगली आहे सर की विद्यार्थीने प्रांजल म्हणते सानप, पण ग्राउंड टेस्टच्या जीव घाबरतो दादा. तुझ प्रांजल तुझाच नाही, प्रत्येकाचा जीव घाबरतो. ज्याचं पन्नास पैकी पन्नास ग्राउंड आहे ना तो पण घाबरतो या गोष्टींना, की ग्राउंड टेस्टला द्यायला गेलं की घाबरतोच. असं काही नाही की बा तुझ्या होतं असं. ईडब्ल्यू एस ईडब्ल्यू एस दादा या वर्षी ईडब्ल्यू एस चा फायदा आहे, भयंकर फायदा आहे. कास्ट सारखं मेरिट लागणार, कास्ट सारखं ईडब्ल्यू एस, कारण की ईडब्ल्यू एस ला पहिले मराठा समाजचे उमेदवार होते, ते एसईबीसी मध्ये गेल्यामुळे ईडब्ल्यू एस यावेळेस फायदा आहे, नक्कीच होणार फायदा आहे, ईडब्ल्यू एस वाल्यांना फायदा आहे.
हा, टेस्ट सिरीज लावायची. माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुमचं नाव, जिल्हा, व्हॉट्सअप नंबर पाठवता, टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करून देईल, काय अडचण नाही. जर कोणाला नंबर लागले असताना माझा मोबाईल नंबर सांगतो परत लागले असता एकदा रिव्हिजन, म्हणजे जरी माझा नंबर नाही भेटला तर माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकोणऐंशी सव्वीस नव्वद, अठ्ठ्याऐंशी तीस एकोणऐंशी सात नऊ सव्वीस नव्वद असा नंबर आहे दादा, तिथे भेटून जाईल. कटऑफ बद्दल बोला. हो दादा, थोडस पंकज दादा कटऑफ बद्दल आपण थोडस ग्राउंड होते दादा, थोडस ग्राउंड झाले का मग नक्की त्याच्यावर बोलू आपण, नक्कीच बोलू. रायगडच्या हॉल तिकीट नक्कीच येतील. हो हो पंकज दादा, कटऑफ बद्दल नक्कीच बोलू, आधी ग्राउंड तर उद्या पंकज दादा थोडेसे ग्राउंड झाले का मग त्याच्यावर नक्कीच बोलणार आहोत. त्याच्यानंतर बघा आता ग्राउंड झाले, आता मुंबईचं बरं का लक्ष द्या, मुंबईबद्दल मुंबईबद्दल काय म्हणणं आहे? मुंबईबद्दल असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर जुलै आणि ऑगस्ट मध्ये पाऊस असतो, म्हणजे बऱ्याच जणांनी पण सांगितलं जुलै ऑगस्ट मध्ये पाऊस असतो. पण दादा तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही आजपर्यंत विचार केला होता का असा की नाशिक सिटीला किंवा असं ते शंभर मीटरला डायरेक्ट मंडप बनवला जाईल आणि आपण शंभर मीटर त्या मंडपमध्ये पळलं जाईल बा? लक्ष द्या, आता आपल्याला शंभर मीटर बनलं असं होईल असं कधी ऐकलं होतं तुम्ही? ते केलं होतं का माहिती असं डोक्यात तरी की आपण शंभर मीटरला मंडप टाकून ते पळवतील बा असं? भाऊ ते शक्य झालं, एक कलियुग आहे भाऊ, काही येऊ शकतं. मुंबईला तुम्हाला काही करून टाकलं, त्यांनीच घ्यायचं ठरवलं ना तर अक्षर पूर्ण चारशेचा ट्रॅक मंडप टाकतील, गोळ्याला मंडप टाकतील, तुमचं शंभर मीटरला मंडप टाकतील, तुम्हाला बसा उठायला मंडप टाकतील. म्हणजे असं ना तू एकदा मध्ये गेला ग्राउंड मध्ये तुला पाणीच लागू देणार. हो, अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी गोळ्याला काही काही ट्रॅक आता शंभर मीटर बघा ना ते चिकोलून जातोय ना, पाण्याचा चिकोल होतोय, तर त्यांनी डायरेक्ट ते ग्रीन नेट टाकली. आता तुम्ही बघा व्हिडिओ, तुम्ही इतके अपडेट आहेत ना, तुम्ही प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ पाहत राहता, अपडेट आहेत तुम्ही नक्कीच, प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ पाहत राहतात तुम्ही कशा पद्धतीने हे चालू आहे असं. म्हणून जुलै जून जुलै पाऊस आहे, ते काही करतील लोक, काही होऊ शकतील. डिपार्टमेंट इतकं तगडे आहे ना, ते काही नियोजन लावून तुमचं ते ग्राउंडचं घेऊन टाकतील. हो, ग्राउंडचं घेऊनच टाकतील, म्हणून तुम्ही ते टेन्शन घेऊ नका. त्यांनी एकदा हॉल तिकीट बनवले, त्यांचे एस नंबर वगैरे झालेले. ग्राउंड तीस मार्च कसं आहे नाशिकला लेखीला बोलवतील का दादा? अजून थोडं पूर्ण लिस्ट आल्यावरच कळेल. नाशिक सिटीचा ॲव्हरेज काय हा ते सांगू शकतो मी. नाशिक सिटीला ॲव्हरेज दादा हेच आहे बत्तीस चौतीस, काही पंचेचाळीस पण आहेत, पंचेचाळीस वाले कमी जण आहेत, त्रेचाळीस कमी आहेत, बत्तीस चौतीस छत्तीस या दरम्यान मध्ये ॲव्हरेज आहे. हो, हे मी कन्फर्म सांगतो, लिस्ट चेक करतो मी. हो, वीस सप्टेंबर आचारसंहिताचा बदल, ते बी विद्यार्थ्यांचा डाऊट आहे. जे पण आहेत लाईव्ह कमेंट करा ना, तुमचे डाऊट विचारा दादांनो, आपला एक पर्याय, तुम्ही बिंदास कमेंट करा. जो बी कोणी नवीन जॉईन असेल तो पण कमेंट करता, तुला काय डाऊट असतील. यासाठीच तर नाही आपण फेस टू फेस भेटू शकत, कारण की एवढे आपले विद्यार्थी आहेत, आता त्रेचाळीस हजार प्लस विद्यार्थी आहेत आपले, फेस टू फेस नाही भेटू शकत, पण आज संभाषण करू शकतो ना. हो, करू शकतो आपण संभाषण असं.
त्याच्यानंतर रोज दोन पेपर सोडवणं तुम्हाला गरजेचंच आहे, हे एवढं कन्फर्म आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला हे कन्फर्म. वीस सप्टेंबर नंतर आचारसंहितामध्ये ग्राउंड होईल का? ते ग्राउंड आचारसंहितेचा आणि ग्राउंडचा काही संबंध नाही, ग्राउंड चालू राहणार. पुढची भरती साधारण कधी असेल सर? त्यांनी सांगितलं डिसेंबर, ते कधी कधी मनाला आगळ पण असेल काहीतरी, पण सांगता येत नाही. दरवर्षाला आठ नऊ हजार दहा हजार पोलीस रिटायर होत असतात, म्हणून ते गळते असं काही नाही की त्यांना थोडं रिटायरमेंट पण तेवढी होत असते, म्हणून ते डिसेंबर सांगितले त्यांनी. बघू कशा पद्धतीने काय होतं. अजून आज क्रिकेट मॅच चालू आहे म्हणून बरेच विद्यार्थी तिकडे पण बिझी आहेत, कशा पद्धती क्रिकेट मॅचच्या ह्याच्यामध्ये पण बिझी आहेत. अजून डाऊट तुमचे असे? बरोबर. आता बघा प्रश्न, असे प्रश्न आपल्याला सर्व डिस्ट्रिक्टचे पेपर एका दिवशी होतील का? आता याच्याबद्दल मी कोणीच कन्फर्म सांगू शकत नाही बरं का. आता युट्यूबला जो तो कोणी का अंदाज लावेल एकाच दिवशी. आता पण एक आहे, ज्याचे ज्याचे पेपर पण घेऊ शकतात, ज्याचे त्याचा पेपर म्हणजे कोणी ज्याला वाटेल तशा पद्धतीने, कारण का काही जिल्ह्यांचा पेपर ग्राउंडच जुलैपर्यंत पंधरा वीस जुलैपर्यंत चालणार आहे किंवा लेट होतील. जर त्यांनी जर पंधरा जुलैपर्यंत पेपर आवरून घेतला तर एक पंधरा एक दिवसाचा गॅप देऊन ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात अख्ख्या जिल्ह्यांचा पेपर एका दिवशी पण घेऊ शकतात. डबल फॉर्म नाहीये बरं का, सर्वात पहिले डबल फॉर्म नाहीये, पण तरी डबल फॉर्म वाल्यांना हॉल तिकीट आलेले आहेत. बरेच विद्यार्थी काही ग्राउंड पण देत आहेत डबल फॉर्म वाले, पण ते त्यांना धोका आहे, एवढं कन्फर्म धोका आहे. सर सरकार पडले पाहिजे, आता ते तुमच्यावर आहे, तुम्हाला चांगलं वाईट कसं वय वाटतंय, पण आपल्या वय वाढवाले विद्यार्थ्यांनी बिचाऱ्यांनी खूप संघर्ष केलाय, अजून पण संघर्ष चालू आहे, असं नाही त्यांनी आहार मांडलेली, तर संघर्ष चालू आहे, पायी यात्रा सुद्धा काढण्याचा प्रयत्न चालू आहे, तर विद्यार्थ्यांचा प्रयत्न आहे ते करतायत, ते लढणारच आहे. तुम्ही साथ दिली पाहिजे होती त्या विद्यार्थ्यांना, तुम्ही जर साथ दिली असते ना तर खूप काही चांगलं बेस्ट झालं असतं. अजून साथ पाहिजे होती तुमचीवाली. अजून डाऊट बोला तर नाही. ईसीबीसी वाले डीडब्ल्यू एस वेगळे वेगळे दादा. नऊ हजार भरती डिसेंबर मध्ये सांगितले त्यांनी. आता रत्नागिरीचं ग्राउंड अपडेट, रत्नागिरीचं ग्राउंड अपडेट कोणी आपल्या परिवारामध्ये रत्नागिरीचं कोणी देऊन आले का बरं? सर पेपरला मार्क किती लागतील? पेपरला मार्क आता ते याच्यानुसार आहे, पेपरच्या लेवलनुसार. जर पेपर अवघड राहिला तर पेपर अवघड राहिल्यावरती तुम्हाला माहिती आहे किती जो नव्वद ब्याण्णव मार्क पाडणार आहे तो पासष्ट सत्तर होईल जातो अवघड पेपरला. पण वन लाईनर पेपर राहिला तर तो ऐंशी पंच्याऐंशी, जेणेकरून वन लाईनर पेपरला तुम्हाला ऐंशी प्लस चालणंच आहे बरं, ऐंशी प्लस मार्क चालणंच आहे. मुलींना सत्तर प्लस मार्क चालणं आहे वन लाईनर. अवघड पेपर असेल तर त्याच्या काय.
पुणे ग्रामीण हो, आता इथे चालू आहे पुण्याला ड्रायव्हरचे ग्राउंड चालू आहे, तिथे बऱ्याच सोळा काही आउट ऑफ मारतायत, काही जर नाही होत, पण चाळीस प्लस भरपूर विद्यार्थी. लेखी कधी होईल? लवकरच. एजंटचे ग्राउंड झाले ना, एकदा ग्राउंडचं नियोजन झालं ना, कारण जो जो जिल्हा सीपी सांग सांगून देईल की आमच्या आम्ही पेपर लेखी आवरून घेतो, कारण की प्रत्येकाबरोबर थांबायचं म्हटलं तर नाही शक्य. ज्याचे जे जरी सांगितले एका दिवशी होईल, शेवटी काय ते चेंज करू शकतात. सरकार आहे, सरकारच्या पुढे कोण जात नाही. एस आर पी एफचं फिजिकल जोरात चालू आहे. एस आर पी एफला त्र्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव असे मार्क घेत आहेत बरं का प्रिय मित्रांनो. हो, संभाजीनगरला पण आज संभाजीनगरला माझे दोन विद्यार्थी गेले होते, साई म्हणून, प्रतीक म्हणून, त्यांनी टाकलंय पन्नास पन्नास मार्काचं, साईने पन्नास आणि प्रतीकने सत्तेचाळीस. सॉरी, याचं कुठलं एस आर पी एफचं विचारतात का, याचं ड्रायव्हरचं बरं का, ड्रायव्हरचं बोलतोय ना. एस आर पी एफ तर सत्त्याण्णव त्र्याण्णव चालू आहे. मुंबई ग्राउंड कधी पुढच्या महिन्यात फुल फुल शक्यता, पुढच्या डाऊट म्हणजे घेण्याशिवाय पुढच्या महिन्यात येणारच. मुंबईचं एकदा ग्राउंड चालू झालं ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मुंबईवाले फुल प्लॅनिंग मध्ये पूर्ण प्लॅनिंग करून मग ते ग्राउंडचं बरोबर घेतील. हो, चला मग आता काय टेन्शन घेऊ नका. रोज आपण असं एक दहा पंधरा वीस मिनिटं का होईना आपण येऊ लाईव्ह डेली अपडेट घेत जाऊ. प्रत्येकाने नऊ वाजता तयारीत राहत जा. आपण डेली नऊ वाजता आता बोलत जाऊ. आपलं संभाषण एक जेणेकरून तुम्हाला जरूर कळत जाईल, थोडंफार समजत जाईल कशा पद्धतीने काय मार्केट, मी पण तुम्हाला सांगत राहील. अशा पद्धतीने माझी टेस्ट सोडवा बरं का. पेपरचं मार्क वाढवण्याचं एकच साधन आहे टेस्ट सिरीज. टेस्ट सिरीज एकमेव साधन आहे पेपरचं तुम्हाला. सत्तेचाळीस फक्त सर सत्तेचाळीस राऊंड मारलं काय डिस्क्वालिफाय दादा काय म्हणतोय, सत्तेचाळीसचा मारला लायसन काहीतरी बोलला. मुंबईला रोडला रनिंग झाली पाहिजे आता त्यांच्यावरती बरं का, ते कशा पद्धतीने नियोजन करतात ते बरं. कारागृह हो यस, सीपी झाले का कारागृह चालू करतील, सीपी झाले का कारागृह चालू होतील नक्कीच. चालेल मग प्रिय मित्रांनो, काळजी घ्या. बरेच जण मॅच पाहतायत आज, काही डाऊट असतील तर कमेंट करा. काळजी घ्या. रोज आपण रोज अपडेट बघणार आहोत. तुम्ही जेवढे पण असतील तुमच्या ग्रुपला शेअर करून द्या व्हिडिओ. लाईक बी काय करू नका, सबस्क्राईब की काही नाही, प्रामाणिकपणे काम करत राहा, सर्व गोष्टी होतील. मी पण आता रोज, कारण की आपला संभाषण तरी राहत जाईल, कसं आपल्या परिवाराशी अटॅचमेंट टच राहत राहणार रोज आपण लाईव्ह आल्यावरती. काळजी घ्या. गुड नाईट दादांनो. मस्तपैकी आपण नक्कीच रोज अशा पद्धतीने हळूहळू अपडेट कशा काय असतील त्या बघणार आहोत. आपण उद्या परत रात्री नऊ वाजता भेटणार आहोत. रत्नागिरी ग्राउंड वगैरे सर्व अपडेट वगैरे देणार आहोत दादा. भेटू, काळजी घ्या दादांनो, टेन्शन घेऊ नका. काही डाऊट असतील तर कमेंट करा आणि कमेंट शिवाय तुमचं मला समजणार नाही दादा. चला गुड नाईट, घ्या काळजी घ्या.